GST मुळे कमी झाल्या. 1.5 लाखात मित्रांनो तुम्हाला
सिंगल ऑनर. GST ऑफरमुळे तर 2,75,000. सिंगल ऑनर आहे, CNG fitted आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असते.
लोन सुविधा पण, पर डे EMIचं ऑप्शन पण.
सिंगल ऑनर गाडी आहे, सर्टिफाईड कार आहे, 40,000 रनिंग आहे, सिंगल ऑनर गाडी, ZXI model आहे, सिंगल ऑनर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, GST मुळे कमी झाल्यात यूज कारच्या किमती. मित्रांनो, भन्नाट असा स्टॉक तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, खास मारुती सुझुकीचा. पाहू शकता, बऱ्याच गाड्या स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. तब्बल मित्रांनो तुम्हाला 1.5 लाखापर्यंतचा डिस्काउंट या गाड्यांवरती मिळणार आहेत. मित्रांनो, दसरा, दिवाळी आणि नवरात्रीचा जबर असा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. आजच्या स्टॉकमध्ये तुम्हाला ऑल्टो पाहायला मिळणार आहे. तसंच 7 सीटर, 6 सीटर गाडी पाहिजे असेल तर अर्टिगा वगैरे आहे, XL6 पण असणार आहे. त्याचबरोबर भावानो, गावाकडनं ज्या गाडीसाठी बरीच डिमांड असते, डिझायर पण स्टॉकमध्ये आलेले आहे. पाहू शकता की ब्रेझा पण स्टॉकमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर आज मित्रांनो मी आलेलो आहे TRUE VALUE Chowgule Industries, Erandwane येथे आणि इथे तुम्हाला हा जबर असा स्टॉक पाहायला मिळणार आहे, खास मित्रांनो दसरा, नवरात्री आणि दिवाळीसाठी. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत महेश सर. सर, कसे आहात?
एकदम मजेत सर, खूप छान वाटलं तुम्ही आले आमच्या व्हिडिओला.
सर, कसं आता दसरा, नवरात्री आणि दिवाळी वगैरे येणार आहे, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले तुम्ही?
मित्रांनो, आता आपण इथे बघत आहोत की बऱ्याचशा गाड्या आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. मार्केट रिक्वायरमेंटनुसार आपण खूप सारा स्टॉक भरलेला आहे, त्यामुळे आपल्याला कस्टमरला त्यांच्या चॉईसेबल कार द्यायची आहे. तर आपण ते पाहूया पुढे व्हिडिओमध्ये.
तर बाकी मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. ट्रू व्हॅल्यूमधून गाडी का घेतली पाहिजे, जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
TRUE VALUE म्हणजे कस्टमर आणि एक आपल्यातलं विश्वासाचं नातं. ट्रू व्हॅल्यूमध्ये सर्टिफाईड कार्स असतात. दुसरी गोष्ट, 370 चेकपॉईंट्स आपण जे बघू शकतो ते पास केलेले असतात. त्यानंतर नॉन ॲक्सिडेंटल गाडी असते आणि आपण कस्टमरला बेस्ट ऑफर देतो.
मी असं ऐकलंय की तू GSTमुळे इथे कारच्या प्राइजेस कमी झालेले आहेत.
हो, GSTचा जसा न्यू कारवर इफेक्ट झाला तसाच आपण प्री ओन कारमध्ये पण त्याचा इफेक्ट पाहू शकतो. मी तुम्हाला पुढील व्हिडिओत दाखवेलच.
एकच नंबर मित्रांनो, आणि 1.5 लाखापर्यंतचा बंपर डिस्काउंट तुम्हाला ह्या काही कारवरती मित्रांनो मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मंडळी, तुम्हाला इथे लोन सुविधा पण अवेलेबल आहे. त्याचबरोबर पर डे EMIचं ऑप्शन पण सरांनी यावेळी आणलेलं आहे, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक गाडीसोबत पाहायला मिळेल. सर, मला एक तुम्हाला विचारायचं होतं, कसं आहेत आपले बरेचसे व्ह्युअर्स असतील, त्यांच्याकडे ऑलरेडी एखादी कार असणार आहे, त्यांना जर इथून दुसरी गाडी घ्यायची असेल ती देऊन, तर तशी काही एक्सचेंज फॅसिलिटी आहे का तुमच्याकडे?
आपल्याकडे एक्सचेंज ऑफर मिळेल. कुठल्याही ब्रँडची गाडी आली तरी आपण एक्सचेंज करून देऊ आणि आपल्याकडचा बेस्ट ऑप्शन त्यांना सजेस्ट करू.
सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे ऑल्टो K10, जास्त मायलेज देणारी मारुती सुझुकीची कार.
Alto K10, 1000 cc engine, VXI model, अगदी 2,10,000 प्राईस लावली होती. GST ऑफरमुळे तुम्हाला मिळणार आहे 1,50,000त.
1.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आणि sir, single owner, second owner?
Single owner.
Single owner मित्रांनो गाडी असणार आहे. तर पाहू शकता, छोटी फॅमिली कार शोध असाल तर ही गाडी इथे उपलब्ध आहे, ऑल्टो K10. तर भावांनो, तुमच्यासाठी अजून एक गाडी घेऊन आलेलो आहे. पाहू शकता, ऑल्टो 800 आली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की कॉम्पॅक्ट आहे, छोटी गाडी आहे, 800, सिंगल ऑनर, 2019ची, 60,000 किलोमीटर रनिंग आहे. 3,50,000 आपण टॅग प्राईस लावली होती, तर आपल्याला GST ऑफरमुळे ती गाडी मिळत आहे फक्त 2,75,000 रुपयात.
तर 2,75,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. बंपर असा डिस्काउंट सरांनी याच्यावरती दिलेला आहे. आणि सर, या गाडीवरती EMI वगैरेचं काही ऑप्शन वगैरे आहे का?
EMI पण आहे, पर डे 112 रुपये फक्त.
क्या बात आहे. तर पर डे EMIचं पण मित्रांनो सरांनी इथे ऑप्शन ठेवलेलं आहे. तर EMIवरती म्हणजे लोन फॅसिलिटी वगैरे पाहिजे असेल तर मित्रांनो ती पण तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. भावांनो, तुमच्यासाठी कॉम्पॅक्ट साईजमध्ये अजून एक गाडी घेऊन आलेली आहे सर. लेटेस्टची गाडी असणार आहे, ऑल्टो K10 CNGमध्ये आहे.
VXI model आहे, सिंगल ऑनर आहे, CNG fitted आहे, 2024ची, 14,000 रनिंग, 5,15,000.
सर, GST offer price काय असणार आहे?
4,50,000. या गाडीवर आपल्याला मिळणार आहे 225 रुपये पर डे EMI.
मंडळी, यांच्याकडे ना ऑल्टो K10 अजून एक स्टॉकमध्ये इथे आलेली आहे. हिची काय डील आहे सर?
LXI CNG, 58,000 running, 2015ची गाडी, फक्त 3,50,000.
आणि सर, GST offer काय असणार याच्यावरती?
2,50,000.
ओके, तर पाहू शकता, GST offer पण मित्रांनो तुम्हाला याच्यावरती मिळणार आहे. तर किमती कमी झालेल्या आहेत मित्रांनो. तर ज्यांना कुणाला या दसरा, नवरात्री वगैरे कार घ्यायची असेल मित्रांनो, TRUE VALUE Chowgule industries Erandwaneला व्हिजिट करायला विसरू नका. तर भावांनो, मोस्ट डिमांडिंग SUV गाडी मारुती सुझुकीमधली पाहू शकता, ब्रेझा आलेली आहे आणि एक नाही तर चार चार गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहेत. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया. काय डील असणार सर हिची?
2021ची टॉप एंड मॉडेल, आपण पोर्टर प्राइस 9.5, पण GST best offer 8.5 lakh.
नक्कीच. तर पाहू शकता मित्रांनो, 1 लाखाचा बंपर असा डिस्काउंट तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. आणि सर, पेट्रोल डिझेलमध्ये?
Petrol variant.
तर पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. मायलेज पण चांगला असं तुम्हाला या SUV गाडीमध्ये मित्रांनो मिळून जाईल. आणि सर, लोन वगैरे होईल का याच्यावरती?
लोन होईल, 5 वर्षासाठी लोन होईल, 90% फायनान्स होईल.
नक्कीच. तर ब्रेझाचा शोध असेल तर स्टॉकमध्ये पेट्रोलमध्ये गाडी उपलब्ध आहे. मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी ब्रेझा आहे. टॉप एंड व्हेरियंट गाडी असणार आहे. काय डील आहे सर हिची?
2022ची गाडी आहे, 45,000 रनिंग आहे, सिंगल ऑनर गाडी आहे, सर्टिफाईड कार आहे, फक्त 9 लाख रुपये.
आणि सर, GST offer price हिच्यावर काय असणार आहे?
फक्त 8 लाख रुपये.
तर पाहू शकता, 1 लाखाचा बंपर असा डिस्काउंट मित्रांनो तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. आणि टॉप एंड व्हेरियंट गाडी आहे, तर सर्व काही फीचर्स वगैरे तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळून जातील. आणि सर, याच्यावर लोन वगैरे होऊन जाऊ शकतं का?
5 वर्षासाठी लोन होईल, 90% फायनान्स होईल.
तर मंडळी, आजच्या स्टॉकमधली तिसरी ब्रेझा आलेली आहे आणि डिझेलमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. सर, काय डील असणार आहे?
2017ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ऑनर गाडी आहे, इन्स्पेक्टेड कार आहे, गाडीला आपण फुल्ली चेक केलेला आहे, 5 स्टार रेटिंग दिलेली आहे इंजनला. फक्त 6.5 लाख रुपये पोर्टलला प्राईस लावलेली आहे. असणारे GST offer या गाडीलाही लागू होणार, 5.5 लाख रुपये.
तर पाहू शकता, जबरदस्त असा डिस्काउंट तुम्हाला या डिझेल गाडीवरती मित्रांनो मिळणार आहे. आणि SUV गाडी आहे तर मायलेज वगैरे पण चांगलं असं तुम्हाला या ब्रेझामध्ये मिळून जाईल. डिझेलमध्ये अजून एक गाडी आहे, व्हाईट कलरमध्येही असणार आहे. काय डील आहे सर ही?
2018ची गाडी, इन्स्पेक्टेड कार आहे, सिंगल ऑनर, VDI model आहे मित्रांनो, SUV आहे, 8.5 लाख रुपये.
आणि GST offer sir याच्यावरती काय आहे?
आहे ना, हिला पण 6.5 लाख रुपये.
तर 6.5 लाख प्राईस सरांनी दिलेली आहे. हिला पण चांगलं असं मायलेज मित्रांनो मिळून जाईल. आणि महेश सर, मला एक विचारायचं होतं तुम्हाला की ह्या नॉन मारुती गाड्या ट्रू व्हॅल्यूमध्ये कशा काय?
ह्या गाड्या सर इन्स्पेक्टेड कार्स असतात. आपण आपल्या सेलिंग काउंटरला वेल मेंटेन गाड्याच लावतो. अदर ब्रँडची कस्टमरची रिक्वायरमेंट असती, त्यानुसार आपण लावतो या गाड्या.
तर सर, ही जी WRV आहे, हिची काही डिटेल असणार आहे?
डिझेल गाडी आहे, सेकंड ऑनर गाडी आहे, 98,000 रनिंग आहे, टॉप एंड मॉडेल आहे 2019चं, 6.5 लाख रुपये प्राईस लावलेली आहे आपण.
GST offer sir ह्याच्यावर असणार का?
असणार ना, 5.5 लाख रुपये.
टॉप एंड वेरियंट मित्रांनो WRV डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. ऑल व्हील, सनरूफ वगैरे एकदम टाकाटक चकाचक मित्रांनो गाडी असणार आहे. पुढे मारुती सुझुकीमध्ये जर सिडान ऑप्शन शोधत असेल तर आलेली आहे सियास व्हाईट कलरमध्ये. काय डील सर?
सियाज डेल्टा ऑटोमॅटिक, 2019चं मॉडेल आहे, 96,000 रनिंग आहे फक्त, मेंटेन गाडी आहे, फक्त 6.5 लाख रुपये.
आणि सर, GST offer याच्यावर आहे का?
GST offer पण आहे मित्रांनो, 5.5 लाख रुपये. आणि तुम्ही पर डे EMI जर कॅल्क्युलेशन केलं तर ओनली 300 रुपये.
लोनवरती वगैरे गाडी घेतली तर 300 रुपयापर्यंत तुम्हाला पर डे EMI मित्रांनो पडून जाईल. तर पाहू शकता, सियाज पण स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. तर भावांनो, गावाकडनं बरीच डिमांड येत असते डिझायरसाठी, तर पाहू शकता स्टॉकमध्ये डिझायर पण आलेले आहेत इथे. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया. काय डील आहे सर ही?
डिझायर ऑटोमॅटिक, 2017चं मॉडेल आहे मित्रांनो, 40,000 रनिंग आहे, सिंगल ऑनर गाडी आहे, फक्त 6,25,000त.
GST offer किती असणार याच्यावरती?
तब्बल 1 लाख डिस्काउंट, 5,25,000.
5.25मध्ये तुम्हाला ही डिझायर मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा मित्रांनो पाहून घ्या. सर, प्युअर पेट्रोलमध्ये असणार, राईट?
Pure petrol.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी डिझायर आहे, व्हाईट कलरमध्ये असणार आहे. काय डील आहे सर हिची?
2017ची गाडी आहे, सिंगल ऑनर, 37,000 रनिंग आहे मित्रांनो, VXI model आहे, वेल मेंटेन कार आहे, फक्त 6 लाख रुपये.
सर, GST offer हिच्यावर आहे का?
आहे ना, 1 लाखाचं तब्बल डिस्काउंट, 5 लाख रुपये.
5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही डिझायर मिळून जाईल आणि ही पण मित्रांनो पेट्रोलमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी डिझायर आहे. काय डील आहे सर हिची?
2021ची गाडी आहे, कंपनी फिटेड CNG आहे, Dzire VXI, single owner गाडी आहे, 78,000 रनिंग आहे, तर तुम्हाला मिळत आहे 6,25,000.
आणि सर, GST offer आहे का याच्यावर?
5.5 लाख रुपये.
तर 5.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. नेक्स्ट मित्रांनो 7 सीटर गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता, मोस्ट डिमांडिंग अर्टिगा आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
2016ची गाडी आहे मित्रांनो, ZXI model आहे, टॉप एंड वेरियंट आहे, सिंगल ऑनर, 78,000 रनिंग आहे फक्त. पोर्टरला प्राइस लावलेली आहे मित्रांनो आपण 7,75,000,
आणि सर, GST offer असणार का याच्यावर?
6.5 लाख रुपये.
अर्टिगा पण स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. XL6 पण स्टॉकमध्ये इथे उपलब्ध झालेली आहे. लेटेस्टचीच गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
2021ची गाडी आहे मित्रांनो, XL6 Zeta, second top model आहे, 43,000 रनिंग आहे, सिंगल ऑनर गाडी आहे, सर्टिफाईड कार आहे, 11 लाख रुपयात.
आणि सर, GST offer आहे का याच्यावरती?
आहे ना, 75,000चा डिस्काउंट आहे, 10,25,000.
ओके सर, 10,25,000 तुम्हाला हे मित्रांनो ही मिळणार आहे. XL6 पाहू शकता व्हिडिओच्या मार्फत. अलॉय व्हील्स वगैरे, आतमध्ये कॅप्टन सीट्स वगैरे आहेत, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. आणि सर, लोन वगैरे होईल का गाडीवरती?
लोन 5 वर्षासाठी होईल, 90%पर्यंत फंडिंग करूया आपण.
तर मंडळी, अजून एक XL6 स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि ही कमी चाललेली गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. काय डील असणार सर?
2021ची गाडी आहे मित्रांनो, ब्ल्यू कलरमध्ये, XL6 Zeta automatic, single owner गाडी आहे, 25,000 रनिंग झालेली आहे फक्त, 11,50,000 रुपयात.
सर, GST offer आहे का याच्यावरती?
GST offer पण मिळणार आहे मित्रांनो, 1,25,000 डिस्काउंट मिळेल, 10,25,000 होईल.
मित्रांनो, पुढे आपण तुम्हाला हॅचबॅक गाड्या आपण दाखवणार आहोत. तर पाहू शकता, आलेली आहे सेलेरिओ, न्यू शेपवाली गाडी असणार आहे. काय डील आहे?
2022ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ऑनर गाडी आहे, 70,000 रनिंग आहे फक्त, कंपनी फिटेड CNG आहे, फक्त 6,25,000त. GST offer याला पण अप्लाय होणार सर, 1 लाख रुपये डिस्काउंट सगळं.
5.25मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे, CNGमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, ओल्ड शेपमध्ये पाहिजे तर ती पण अवेलेबल आहे. ही जी काय डील आहे सर?
2020ची गाडी आहे मित्रांनो, CNG गाडी आहे, कंपनी फिटेड, 58,000 रनिंग आहे, फक्त 6,25,000, 5 लाख रुपये.
आणि सर, GST offer याच्यावर? 5 लाखात तुम्हाला मिळणार आहे. अजून एक CNGमध्ये सरांनी सेलेरिओ इथे उपलब्ध केलेली आहे. एक अर्टिगा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे.
2021ची गाडी आहे मित्रांनो, 87,000 रनिंग आहे, सर्टिफाईड कार आहे, सिंगल ऑनर गाडी आहे, VXI मॉडेलमध्ये. आपल्याला ही गाडी मिळत आहे फक्त 9 लाख रुपयात.
आणि sir, GST offer?
GST best price होईल मित्रांनो 8 लाख रुपये, प्युअर पेट्रोलमध्ये, स्मार्ट हायब्रिड.
तर 8 लाखात मिळून तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. थोडी लेटेस्टमध्ये अर्टिगा पाहिजे असेल तर ती पण स्टॉकमध्ये इथे उपलब्ध झालेली आहे. आणि सर, हिच्यावर EMI वगैरे काय होणार?
EMI होईल मित्रांनो, पर डे कॅल्क्युलेट EMI 525 रुपये.
लेटेस्टची फ्रॉन्क्स गाडी पण आलेली आहे आणि ही पण कमी चाललेली गाडी सरांनी इथे उपलब्ध केली आहे. काय दिलं सर हिची?
2023ची गाडी आहे मित्रांनो, 26,000 रनिंग फक्त, सिंगल ऑनर गाडी आहे मित्रांनो, 9 लाख रुपये, बेस्ट सेलिंग प्राइस 8 लाख रुपये.
तर GST ऑफरमध्ये तुम्हाला ही 8 लाखात मित्रांनो मिळणार आहे. तर पाहू शकता, फ्रॉन्क्स पण उपलब्ध झालेली आहे. 23ची गाडी आहे. सर्व काही तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळणार आहे. तर मित्रांनो, गावाकडून आहे ना इको गाडीची पण बरीच डिमांड येत असते. तर 3 इको गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत आणि तिन्ही पण CNGमध्ये असणार. तर सर्वात पहिली आपण ही गाडी पाहूया. काय दिलं सर ही?
2019ची गाडी आहे मित्रांनो, सर्टिफाईड कार आहे, वॉरंटी मिळेल गाडीला, 74,000 रनिंग आहे फक्त, 5,75,000,
आणि GST offer sir?
4,75,000.
तर 4.75मध्ये तुम्हाला मिळणार आहे. 5 सीटर CNG गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. इकोची रिक्वायरमेंट असेल लवकरात लवकर कॉल करा. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी इको असणारी काय डील आहे?
2021ची गाडी आहे मित्रांनो, 73,000 चाललेली, फक्त सिंगल ऑनर गाडी आहे. फक्त प्राईस लावलेली आहे पोर्टलला मित्रांनो 5,75,000, 5 lakh रुपये.
आणि सर GST offer तर 5 लाखात तुम्हाला ही 5 seater petrol plus CNG Eeco मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही TRUE VALUE Chowgule Industries Erandwaneचा stock पाहिला असेल. आपण सर्वच गाड्या कव्हर केलेल्या नाही आहेत, लिमिटेड गाड्या दाखवलेल्या आहेत, कारण पूर्ण गाड्या कव्हर करत बसलो तर व्हिडिओ फारच मोठा होईल. त्यामुळे आपण तुम्हाला जे हॉट डील्स आहेत ते आपण दाखवलेल्या आहेत. तर नक्की मित्रांनो इथे एकदा व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
तसंच ग्राहकांना तुमच्यासाठी आपण बऱ्याचशा गाड्या आता अवेलेबल केल्या आहेत, त्यावर स्पेशल डिस्काउंटही चालू आहे. तर डिस्काउंटचं क्लेम करा आणि व्हिजिट करा एकदा शॉपला आणि डील क्लोज करूया.
दसरा, नवरात्री आणि दिवाळीचा जबरदस्त स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. बंपर असा डिस्काउंट मित्रांनो तुम्हाला या सर्व गाड्यांवरती मिळतोय. आणि तुमची अजून काही वेगळी अशी रिक्वायरमेंट असेल, तुमची आवडती गाडी जर दिसली नसेल तर तरी पण तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करा, ते पण इथे अवेलेबल करून देतील. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.